सातारा येथे एकतर्फी प्रेमातून एक, एक तरुण सतत एका मुलीला त्रास देत असल्याने कंटाळलेल्या अल्पवयीन मुलीनं टोकाचं पाऊन उचलत जीवन संपवल्याची घटना शनिवारी रात्री घडली आहे रविवारपेठ सातारा येथील तलीम मोहम्मद खान वयवर्ष वीस या युवकाने एका मुलीला त्रास देत असल्यानं कंटाळलेल्या अल्पवयीन मुलीनं गळपास घेऊन जीवन संपवलं आहे घटना घडल्यानंतर आज रेवारी संतप्त मुलीचे नातेवाईक विश्व हिंदू परिषद आणि शक्ती साधना दुर्गा वाहिनीच्या महिला पदाधिकारी रस्त्यावर उतरून पोवई नाका येथे रस्ता रोको करून तरुणाला अटक करून कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली

यावेळी पोलीस अधीक्षक शेख यांनी घटनास्थळी धाव घेऊन आश्वासन दिल्यानंतर रस्ता रोको या प्रकरणी सातारा पोलीस ठाण्यात रात्री उशिरा गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला अटक करण्यात आली आहे अल्पवीन मुलगी आहे तर ह्या मुलीचं नेमकं कनेक्शन त्या मुलाशी काय होतं आणि घटना इतकं वाढण्याचं नेमकं कारण काय आपल्या पोलिसात प्राथमिक तपास काय म्हणतो नेमका नमस्कार सुरुवातीला ही जी मुलगी आहे अल्पवी ही मुलगी मूळची सादरची राहणारी आहे काही महिन्याआधी ही चलिवडी या भागात गोंधवले या ठिकाणी ती राहत होती काही महिने होती त्याच्या आई आणि इतर सगळ्या नातेवाईकांसोबत जो मुलगा आहे ह्या मुलगा आणि हि जी मुलगी यांचे ओढख जुनी आहे त्या जुनी ओळख नंतर ह्याच्यामध्ये मागच्या वर्षी सातारा शहर पोलीस स्टेशनमध्ये एक किडनॅपिंगचा केस देखील दाखील आहे या अपोरावर नंतर त्याच्यामध्ये कलमवाड करून त्या आरोपीला शोधून आपण आणलेला होता त्याच्यामध्ये आरोपीला अटक करण्यात आली होती आ, तो तीन महिना जेलमध्ये देखील होता परंतु यांचा संपर्क त्याचं नंतरही तुटला नव्हता संपर्क होता नंतरच्या काळात ह्याच्यामध्ये यांच्यामध्ये काय डिस्प्युट्स झाले वाद झाले असं ते एकंदरीत जे आतापर्यंत आम्ही तपास केला त्याच्यामध्ये दिसतंय आणि त्याच्यामध्ये ह्या डिस्प्यूट्स आणि या सगळ्या गोष्टींमुळे ती मुलगी फार तणावात होती आणि त्या तणावाखाली मग तिने हा गंभीर पाऊल उचललेला आहे काल तिची डेथ झाली त्याच्यामध्ये आपण तातडीने त्या मुलाचा शोध घेऊन त्याला आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे एकशे सातमी येण्याच्याप्रमाणे याच्यावर याच्यामध्ये गुन्हा दाखल आहे आत्महत्येच प्रवृत्त त्यांनी केलेला आहे आणि आज आम्ही त्याला माने न्यायालयासमोर हजर करतोय आणि त्याची जास्त जास्त पी सी घेऊन याच्यामध्ये सगळे जे पुरावे आहेत ते एकत्रित करून ह्या आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याची मागणी आम्ही न्यायालयासमोर करणार आजही एकदम तणावपूर्ण परिस्थिती साताऱ्यामध्ये झाली होती रस्ता रोख झाला कुटुंबिया कुटुंबियांनी सगळं ट्रॅफिक अडवलं होतं त्याबद्दल काय सांगाल याच्यामध्ये एकंदरीत कुटुंबियांनी पोलिसांना आतापर्यंत सगळ्या प्रकारे सहकार्यच केलेलं आहे असं मी म्हणेन त्यांची काही गोष्टींच्या बाबतीत शेवटी त्यांना दुःख झालेलं आहे त्या गोष्टींच्या बाबतीत त्यांना काही गोष्टींची चर्चा करायची होती ती चर्चा त्यांच्यासोबत झालेली आहे त्यांना तपासचे सगळे जे बात काय आहे ते समजून सांगण्यात आलेले आहे आणि त्यांनी समाधान व्यक्त केलेलं आहे त्याचबरोबर तपासमध्ये जे असं आतापर्यंत त्यांनी सहकार्य केलेलं आहे तसंच ते भविष्यात सहकार्य करतील अशा त्यांनी आश्वासन आम्हाला दिलेलं आहे सोशल मीडियावर काही पोस्ट फिरतात ज्याच्यामध्ये कोणत्या लोकांचे फोटोज असतील किंवा त्याच्याबद्दलची माहिती त्याच्यात येते की चुकीच्या पद्धतीने दोन समाजात तेट निर्माण होणार अशा पद्धतीने त्याच्यात मेसेज मध्ये येते पहिली गोष्ट मी आपल्या माध्यमातून सगळ्या लोकांना मी वॉर्न करतोय जर कुठल्याही प्लॅटफॉर्मवर पीडिताचा फोटो जर वापरण्यात आला किंवा त्याचं नाव जाहीर करण्यात आलं तर त्याच्यामध्ये तातडीने आम्ही गुन्हा दाखल करणार आणि संबंधित व्यक्ती आणि संबंधित माध्यमावर आम्ही गुन्हे दाखल करणार त्यामुळे पहिल्यांदा सगळ्यांनी ह्या बाबतीत दक्षता घेतली पाहिजे की असे कुठल्याही पीडिताचं फोटो नाव आपण जाहीरित्या mm -hmm. आपण बाहेर काढू शकत नाही सगळ्या सातारकरांना त्याचबरोबर मी आवाहन करेन की आपण यावेळी त्या दुःखमध्ये जो कुटुंब आहे त्या कुटुंबाच्या दुःखमध्ये आपण वाढण्यात केली पाहिजे त्यांना आपण उलट सहकार्य केलं पाहिजे अशी भूमिका सगळ्यांनी ठेवली पाहिजे आजची जी घटना झालेली आहे त्याचा जे टाका आंदोलन झाले हे पूर्वजीत वाटतं म्हणजे काय प्रथम प्राथमिक तपास काय वाटतं ही कुटुंबातून झालेली प्रतिक्रिया आहे का पूर्वजित असं काय वाटतं मला नाही असं कुठली काय मोठी घटना घडली घडली नाही जे कुटुंब होतं त्यांना त्यांना काही चर्चा करायची होती ते चर्चा करण्यासाठीच ते येत होते आणि नंतर मग चर्चा करण्यासाठी त्यांना बोलवताना त्यांच्यासोबत खूप सविस्तर आणि खूप चांगल्या एकमेकांवर विश्वास ठेवून चर्चा झालेली आहे आणि एकंदरीत त्यांनी समाधान व्यक्त केलं